त्यामुळं भागातील युवकांचा भरपूर सपोर्ट सुयश चाचांना होणार.
आणि आपल्या इकडं त्यांचा जर जनसंपर्क जास्त आहे.
रात्रीच्या 2ला जरी फोन केला तरी तिथं तुमच्यासाठी म्हणजे हजर राहणार किंवा राहिले आहेत आमच्यासाठी.
अन्यायाविरुद्ध लढण्याची त्यांच्याकडे हिंमत आहे किंवा ताकद बी आहे.
म्हणजे पद नसताना भरपूर कामं केल्यात, पद मिळालं त्याच्यापेक्षा पण दुप्पट कामं होऊन जातील.
आम्ही तरी सगळी आहे त्यांच्या पाठीमागं.
तरुणांचा तो सध्या आयकॉन आहे.
आणि प्रत्येक गोष्टीला त्यांनी 100% उभा राहतात.
एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व ही अशी ती व्यक्ती आहे.
या भागातील युवकांचा सपोर्ट कुणाला आहे, या युवकांचा पाठिंबा कुणाला आहे आणि युवकांच्या काय अपेक्षा आहेत हे देखील आपण जाणून घेतो एका युवकांकडून. काय दादा सांगशील, म्हणजे युवकांच्या अपेक्षा काय असू शकतात?
युवकांच्या म्हणजे सुयश चाचांनी बऱ्याच मुलांची वगैरे सगळ्यांच्या समस्या दूर केलेल्या आहेत. त्यामुळं भागातील युवकांचा भरपूर सपोर्ट सुयश चाचांना होणार, ह्यात काय शंका नाही.
चाचांच्याबद्दल काय सांगू शकाल, कसा स्वभाव आहे, काय तुमचा अनुभव आहे
चाचांचा स्वभाव असा आहे की रात्रीच्या 2ला जरी फोन केला तरी तिथं तुमच्यासाठी म्हणजे हजर राहणार किंवा राहिले आहेत आमच्यासाठी, असा आम्हाला अनुभव पण आलेला आहे.
अच्छा.
आणि इथून पुढं पण राहतील उभा.
सध्या काय पद नाही आहे?
पद आता मिळालं तर काय ह्याच्या म्हणजे पद नसताना भरपूर कामं केल्यात, पद मिळालं त्याच्यापेक्षा पण दुप्पट कामं होऊन जातील.
साधारण तुमच्या वरच्या भागात आता काय युवकांच्यात काय चर्चा असते?
काय नाही, सुयश चाचांना सपोर्ट द्यायचा, गुलाल हा त्यांच्यावर पडणार आहे असं. हो, नक्की.
साधारण जर बघितलं तर सुयश चाचांच्या अगदी जवळचे तुमचे संबंध आहेत असं समजलंय, काय सांगाल त्यांच्याविषयी?
त्यांचे कार्य चांगल्या पद्धतीचं आहे. ती कुठल्याही कामाला जरी काही फोन झाला तर ताबडतोब आपल्या सगळे काम हातातले टाकून आपल्याकडे ते येतात.
हां, कारण काय कामाचा माणूस किंवा काय कसं?
अगदी कामाचा पूर्ण हे देणारा माणूस आहे. कामात अडथळा काय नाही, कामात चांगली प्रगती केली त्यांना.
अच्छा. साधारण जर बघितलं तर तुमच्या भागात सर कसं वार आहे आता इलेक्शनच्या निमित्तानं?
आता तसं बघायला गेलं तर आता सद्यस्थितीला आज घडीला अजून सर्वसामान्य लोकांना अजून उमेदवार कोण आहेत समजलेलं नाही आहे.
बरोबर.
आणि तसं जर पक्षबलाबल बघायला गेलं तर आता बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत, तुम्हाला तर सगळं माहिती आहे. आम्ही चाचांच्या विषयी जर बोलायचं म्हटलं तर त्यांचा अगदी गेली 10 वर्ष संपर्क आहे. सर्वसामान्य अगदी तरुण मुलं असतील वगैरे सगळ्यांसाठी चांगला त्यांचा संपर्क आहे आणि प्रत्येक गोष्टीला त्यांनी 100% उभा राहतात. म्हणजे असं काही नाही की आता इलेक्शन आली म्हणूनच त्यांनी हे देतात, असं काही नाही. प्रत्येक गोष्टीला आतापर्यंत त्यांनी सगळं मुलांना यांना सहकार्य केलेलं आहे. अगदी आर्थिकच मदत केली म्हणजे मदत असं म्हणता येत नाही. त्यांच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी भविष्यात पण घडतील, अपेक्षित आहेत लोक आणि आम्ही तरी सगळी आहे त्यांच्या पाठीमागं.
साधारणतः शिवसेनेतनं उभारलेत, मग त्याचा परिणाम कसा होईल काय?
बरोबर.
पक्षीय लेवलला.
आता पक्षीय लेवलला बघायला गेलं तर आता सत्तेत आहेत पक्ष.
बरोबर.
सत्तेत असल्यामुळं बऱ्याच गोष्टी आता म्हणजे लाडकी बहीण योजना असेल, ह्या बाकीच्या सगळ्या ज्या योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून सरकार पोचले लोकांच्यापर्यंत.
अच्छा.
लोकंसुद्धा सरकारवर प्रेम करतात आणि अजून लोकांच्या शेवटी अपेक्षा काही संपत नाहीत. लोकांनासुद्धा अजून अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षेला चाच्यापासून अजून हक्काचा माणूस त्यांना मिळणार आहे.
अच्छा.
ओके.
आता एक मगाशी बोलता बोलता बोलून गेलात की अजून उमेदवार कोण आहेत माहीत नाही.
हां.
चाचा माहीत नसणाऱ्यातले आहेत की माहीत असणाऱ्यातले आहेत, काय सांगाल?
चाचा आता कसं आहे, सुज्ञ लोक जे आहेत त्यांना माहिती आहेत उमेदवार कोण कोण आहेत, पण जोपर्यंत लोक प्रचाराला फिरत नाहीत तोपर्यंत लोकांना उमेदवार कळत नाही आहेत.
अच्छा.
आणि अजून चिन्ह म्हणजे कुठल्या पक्षातनं कोण उभा राहिला आहे, कुणाची युती झाली आहे, म्हणजे आता तर आत्ता मला कळालं की भाजप राष्ट्रवादी ह्यांची युती झाली आहे, इकडं तर शिवसेना भाजप वरच्या लेवलला युती आहे. म्हणजे हे सगळे गणितं वेगवेगळ्या लेवलला असतात. मग लोकांना उमेदवाराशी देणं घेणं, लोकांना पक्षाशी चिन्हाशी काय देणं घेणं नाही, लोक माणूस बघून मतदान करतात.
बरोबर. बरोबर. मग माणूस म्हणून चाचा कसा आहेत आता?
मग <laughs> आता माणूस म्हणून चाचा आमच्यासोबत जे आतापर्यंत त्यांचा संपर्क आहे ओके आहे. मग आणि त्यांचा आम्ही आमच्या कामाच्या बाबत असल्यामुळं फारसा अजून जनसंपर्क काय ऐकलेला नाही आहे, तरी पण लोक ऐकायला मिळते आहेत, समाधानी आहेत. चाच्यांच्या मागं पाठीशी उभं राहणार लोक, जनता.
युती आघाड्यांचा एक विषय बोललात तुम्ही आता, काय अजून नेमकं झाले माहीत नाही, परंतु शिवसेनेच्या अधिकृत असणाऱ्या धनुष्यबाण चिन्हावरती चाचा लढतायत, हे मात्र फायनल आहे.
बरोबर. फायनल आहे, फायनल
मग युती आघाडी होतील त्याचा काय इम्पॅक्ट ह्याच्यावर होईल का, काय फरक पडायचा नाही?
आहे. नाही, कसं होतं आहे, ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती लेवलला आघाडींचा काय इथं बिघाड होत नाही आहे.
अगदी बरोबर.
इथं व्यक्ती बघून मतदान केलं जातं प्रत्येक. आणि लोक आता सुज्ञ झाल्यात, लोकांना माहिती आहे आज विरोधात असणारे पक्ष उद्या सत्तेस्थापनेसाठी काही करतात, त्यांनी त्यांच्यामुळं लोक हुशार झाल्यात, त्यामुळे लोकांना आता समजतं काय करायचं, माणूस बघून मतदान केलं जातं.
अगदीच बरोबर. म्हणजे माणूस बघूनच मतदान. काय सांगाल, तुमच्या भागात वारं कसं आहे, इलेक्शनचं काय निदान चालू आहे काय?
इलेक्शनचं म्हणजे आता सुरुवात झाली, आता कोण माघारी घेणार काय येणार ते त्यानंतर सगळं कळणार.
एक दोन दिवसानंतर माघारीचा दिवस.
हो हो, 2-3 दिवसानंतर माघारी ते काय त्यानंतर पुढचं सगळं लोकांचे गणित होतील.
आता जर बघितलं माघारीचा विषय तुम्ही घेतलात का नाही, तर आता सुमित पाटील जे आहेत ते काय माघार घेणार नाही, ते लढायला तयार आहेत.
हां हां.
मग कसा सपोर्ट आहे?
ओके ओके ओके. नाही नाही, त्यांचं आणि आमचं पहिले म्हणजे अण्णांच्यामुळे यांच्यामुळं पहिल्यापासून ते येत्यात जातात, त्यांचं आणि आमचं संबंध चांगला आहेत. म्हणजे जसं काय एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व ही अशी ती व्यक्ती आहे.
अच्छा.
काय असेल ते तोंडावर होणार नाही तर नाही होणार ते क्लिअर सांगतात. आणि पहिल्यापासून आमचे लहानपणापासून संबंध आहेत त्यांचे, म्हणजे त्यांच्या घराण्यांचे याचे. आणि त्यामुळं त्यांची सीट भरताना आम्ही त्यांना म्हणजे आम्हीच सांगितलेलं होतं, तुम्ही असा तर यस डन, बाकी काय बाकीचं काय ते नो प्रॉब्लेम.
असं आहे.
मग आणखीन एखादं काय त्यांच्याविषयी माहिती किंवा त्यांचं काय आवडलं काम कसं काय?
नाही, काम करण्याची पद्धत म्हणजे काय, डायरेक्ट बाबा जाऊन समजा आता कोणातरी पोलीस स्टेशनला काम असेल तर ते जाऊन तिथे डायरेक्ट त्या माणसाला घेऊन जाऊन बाबा काय असेल ते साहेबांच्या संग चर्चा वगैरे करतील किंवा कुठेतरी मिटवा मिटवीचं असेल तर असं करतात ते.
हं, हं. हां.
म्हणजे बरेच वर्षे, बरेच दिवस झाले ते या भागात आपल्या कार्यरत आहेत, युवकांची संघटना बांधून आहेत तसे.
हं.
त्यामुळं म्हणजे आमचं काय नो प्रॉब्लेम, आम्ही काय ते विशेष आम्ही सांगतानाच सांगितले, आमचं काय नो प्रॉब्लेम डन म्हणून सांगितले, त्यामुळं काय विषय नाही त्यांचा.
पाटेकरवाडी म्हटलं की जरा जे स्वर्गीय आमदार PL साहेब होते त्यांचा एक मत हे होता गठ्ठा असं म्हणतात. मग आता कसं?
हो, होल्ट हो बऱ्यापैकी. नाही, ते जोपर्यंत होते तोपर्यंत परत त्या नंतरच्या काळाच्या ओघात बरेच प्रवाह येऊन गेलेत. परत राहुलदादा इकडे तिकडे म्हणजे असं होत जाते. पण हे कसं आहे, व्यक्ती पहिल्यापासून आमच्या संबंधित आहेत, त्यामुळे कसं आम्ही कुठेतरी त्यांना बोललो आहे, बाबा दादा आम्ही ह्या वेळा 100% तुम्हाला हे करतो.
हं, हं, हं.
आणि काय पक्ष्यांचं असं कसं असते, शेवटी माणूस महत्त्वाचा असतो आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे आम्हाला कुठल्याही दृष्टीने तो माणूस कधी पण चांगलाच राहणार आहे.
अच्छा. साधारण पाटेकरवाडीचं मतदान काय आहे आता?
आता मतदानचं तसं आम्ही टक्केवारी म्हणजे शुअरली सांगू शकत नाही सध्या, पण निदान आमचं जे जे आहेत लोकं ते काहीतरी असतील किंवा त्याचं काय नो प्रॉब्लेम आहे आमच्या घराविषयी किंवा आमचं भाऊमत वगैरे असं काय असेल.
अच्छा, अच्छा.
आमचा ग्रुप आहे तो 100% म्हणजे त्यांना 100% असणार आहे. आम्ही त्यांना पहिल्यापासूनच सांगितले, तुम्ही असेल तर नो प्रॉब्लेम म्हणून सांगितले, असा विषय झाला.
तुम्हाला काय सांगता येईल?
नाही नाही, सय्यद पाटील व्यक्ती चांगली आहे एवढंच मी सांगू शकतो आहे. संपर्कात आहे आम्ही कायम, बरीच वर्ष झाली, 10-15 वर्ष झाली, त्यामुळे काही अडचण नाही.
हं. अच्छा. जिल्हा परिषदेचे उमेदवार सुवित पाटील आहेत, त्यांच्याविषयी थोडीशी काय माहिती आपल्याला?
आहेत. काही नाही, आपल्याकडे ते कायम संपर्कात आहेत आणि कवा बी एका अखेला फोन केला तरी येणार आहेत. आपले जर कुठलेही काम वगैरे असले तर ते बिनधास्त येणारे आहेत. आणि आपल्या इकडं त्यांचा जर जनसंपर्क जास्त आहे. गेल्या वेळी बी ते उभा होते, आता बी आहेत, काय अडचण नाही.
मग मागच्या वेळी काहीतरी अपयश आल्यासारखं प्रकार.
होतं होतं आता ह्या डाव काय येणार नाही असं वाटतंय, त्यामुळे 100% येणार अशी खात्री आहे.
बरं. जिल्हा परिषदेसाठी सुवित चाचा उभारल्यात, तुमच्या भागात काय वार आहे किंवा त्या माणसाविषयी काय सांगू शकाल?
तर तो माणूस चांगलाच आहे ना.
हं,
जिल्हा परिषद त्याच्या अगोदर त्यांना अनेक त्याने इलेक्शन त्यांनी अनुभवल्यात, जनतेचा संपर्क त्यांच्या आहे, त्यामुळे काय त्यांचं काय हे आपल्या भागात चांगलंच वातावरण पूर्वीचं बी आहे आणि आत्तासुद्धा आहेच.
हं, हं. अच्छा.
हां,
काय त्यांच्याविषयी काय त्यांचा एखादा अनुभव, वैयक्तिक अनुभव, त्यांच्याविषयी माहिती?
अन्यायाविरुद्ध लढण्याची त्यांच्याकडे हिंमत आहे किंवा ताकद बी आहे.
हां. एक चांगला गुण. आता शिवसेनेतनं उभारल्यात.
आणि आणि हो, काय प्रश्नच नाही.
हं.
साधारण इकडं शिवसेनेचा जर विचार केला तर इकडे कसं वार आहे?
हाय, शिवसेनेचं कसं आहे, आपल्या भागात शिवसेनेचा गट जरी कमी असेल तरी मानणारे लोक त्या पक्षाला 20% अशी सुशिक्षित लोक ते सगळे शिवसेनेला मानतात.
बर.
आणि तो जो हे आहे पेशा, म्हणजे तुम्ही काय म्हणता, तो जे लोकमत त्या 20 त्यावर ते शिवसेनेचा जोर त्यावेळा ह्या भागातले आमदारसुद्धा 3-4 वेळा निवडून आलेत.
हां. हं.
हे ह्या 20% लोकांच्या जीवावर.
अच्छा. म्हणजे कट्टर असल्यामुळे ते.
नाही नाही, कट्टर असं म्हणणं का, वैचारिक.
हं. हं. अच्छा. मनापासून.
हां, वैचारिक जे आहे ते, त्यामुळे काय संबंध नाही. ह्या दोन्ही सीटा इथल्या बसणार.
बसणार. आता साधारण सुविचाराचा संपर्क ह्या भागात कसा आहे?
हे चांगलं आहे, रोज भेटतात,
हं.
रोज यातून येऊन जातात.
कसं असतंय, उमेदवार संपर्कातला आहे की इलेक्शन आल्यावरच संपर्क असतो अशातला आहे, कसं सांगाल?
नाही नाही, कायम संपर्कात असतात. इलेक्शन आलं हे नाही, भोगावतीला आम्ही एकत्रच होतो.
हं.
मागल्या वेळा मी होतोच त्यात.
जनमत आहे बऱ्यापैकी.
चांगलंच आहे. तरुणांचा तो सध्या ऐकून आहे.
हं.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.